हॅट साला कुत्रा. हे पुष्पाबाई, तो कुत्रा पाय ना तुझा, साला माझ्याकडे पाहून भू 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 भुकत आहे.
अ, तुझ्याकडे पाहून भुगते का नाही? मोठा साजराच आहेस तूच, त्याच्या अंगावर जात असशील म्हणून तो भुगते.
आहे तर रस्त्यावर कायला बसला राहते मग?
तुमच्या बापा जाव का रस्ता?
आहे तर मग तुझ्या बाबा जाऊ का? नाही तुझ्या बाबा जाऊ का? साला एखाद्या दिवशी राग बी आला तर पेचकवून टाकेन तुझाही ना तुझ्या कुत्र्याचाही.
चल ना बेवड्या, म्हणलं कशी का कोटचा असतं.
का म्हणालेस मले बेवडा हो का मी? हां, बेवडा समजत आहेस का मले?
हो हो, तुलाच म्हणलं मी बेवडा, तूच बेवडा आहेस. आमच्याच गाव आमच्या गावात तुझ्याशिवाय कोण पेते?
ए पुष्पाबाई, मला बेवडा नाही म्हणायचा. हां, तुम्ही सगळे गावातले माझा सत्कार करायला पाहिजे. हां, सरपंच साहेब, जे सरपंच साहेब आहेत, सगळे जे आहेत ते माझा सत्कार करायला पाहिजे.
कायच्या नावाचा सत्कार तुझा करू ना मी?
कारण की पहा, हं, मी दारू पितो म्हणून माझ्या दारूचा टॅक्सचा पैसा सरकारला जाते आणि सरकार मग सगळ्या सोयीसुविधा तुम्हाला गावासाठी देतात. म्हणून मी एक प्रकारचा जो महसूल आहे आपला, जो देशाचा महसूल आहे, अर्थव्यवस्था आहे, तो सुधारण्याचं काम करत आहो. हं? आणि तुम्हाला बेवड्या म्हणून म्हणतायस? हं? हं, मी सगळ्या देशाची अर्थव्यवस्था, गावाची अर्थव्यवस्था सुधारत आहो आणि त्याच्यामुळे माझा तुम्ही सत्कार करायला पाहिजे. तुम्हीच नाही, सरपंच, जे ग्रामसेवक आहेत, पोलीस पाटील आहेत, हे सगळे, प्रधानमंत्रीसुद्धा माझा सत्कार करायला पाहिजे, मला हार टाकायला पाहिजे, पूजा करायला पाहिजे. समजलीस?
आ
म्हणून मला आजपासून बेवडा म्हणायचा नाही, अर्थसहाय्यक म्हण, अर्थसहाय्यक. आहे पुष्पे, आम्ही वर्षाचे चाळीस हजार कोटीची दारू पितो म्हणून सगळ्यात तुझ्या नवऱ्याला वगैरे सातवा वेतन तू कुठून भेटला म्हणतेस? या सर्व ज्या योजना आहेत, हं, तुला जे आता लाडक्या बहिणीची योजना भेटत आहे ते आमच्यामुळे, समजलीस? म्हणून आजपासून जर बेवड्या म्हणलीस तर मी उद्या काती धरूनच येतो, हं? समजलीस? मी उद्यापासून मला महसूल मंत्री म्हणायचा, महसूल मंत्री.
जाना कोटचा आलास तर फुकट्या.
पुष्पे, तू कोणाला फुकट्या म्हणून राहिलीस मले? अरे पाय, आजच माझा दारू संघटना म्हणून अध्यक्ष, दारू संघटनेचा अध्यक्ष म्हणून निवड झाली. हा, महिनाभर दारू मला फ्री आहे. मी फुकट्या नाही आहो. हे घरं दारू तुझे बांधलीस, कोणाच्या भरोशावर बांधलीस? हं? हं, आम्ही दारू पितो, तुझ्या नवऱ्याला सातवा वेतन भेटते, त्या टॅक्सचा पैसा भेटते, त्याच्यामुळे घरदार बांधल्या आणि आमच्यावरच बोललं तर आमच्या भरोशावर खाता तुम्ही. हं, ना आम्हालाच फुकट्या म्हणता?
फुकट्या नाही तर काय, पोरीच्या भरोशावर खातेस. त्या पोरीला राबवतेस दिवसभर आणि तिच्या भरोशावर खातेस ना दारू पितेस तिला मागू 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 पैसे.
ए पुष्पे, माझ्या पोरीचं नाही काढायचा, हं? ते माझी पोरगी हो. मी तुला दिवसभर राबवीन का कुठे नाचवीन? हं? तू आपल्या पोरीचा पाय. हं? तिला मी त्या जंगलात पाहिलो हं, त्या व्हॅलेंटाईन डे साजरा करत होते त्या परव्यासोबत, त्या जंगलात पाहिलो. हं, आपल्या पोरीला सांभाळा दे.
हुट्ट माय, माझी पोरगी तशी नाही आहे, चांगली आहे.
असं हो का? चांगली आहे नाही का? हां, शाळेत जायचं नाव सांगते, कॉलेजमध्ये जायचं नाव सांगते आणि मोबाईलवर टुरू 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 बोलत राहते त्या परव्यासोबत. दोन तीन दिवस झाला आता व्हॅलेंटाईन डे सुरू आहे, त्या बसस्टॉपवर दोन तीन दिवस झाला तिला फिरताना पाहिलं त्या परव्यासोबत. आली मोठी माझी पोरगी चांगली आहे म्हणणारी. आपल्या पोरीला सांभाळावा आधी, मग दुसऱ्याच्या पोरीला काय म्हणावा.
का झाला फिरली तर? कॉलेजमध्ये म्हणल्यानंतर मग ते मित्र मित्र राहतेतच, ते मित्रासोबत फिरू नको म्हणतेस? हा.
असा मित्र हो नाही का? हां, मित्रासोबत गाडीवर फिरते दिवस रात्र, मित्रासोबत दिवस रात्र बोलतात नाही का? आणि त्या जंगलात जाऊन गुलूगुलू करतात. असा हो मित्र तुझ्या पोरीचा नाही का? बरं बरं, चांगली गोष्ट आहे. एक दिवस नाही का त्या मित्रासोबतच तुझी पोरगी घेऊन फिरणार आहे. मग बोंबलजो, मग वाजवजो ताट्या इथं घरच्या घरी टुलुंग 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 टुलुंग. मग सांगतो पाय तुला कसा घराणं राहते तर तुझा. येऊन जाऊन येऊन जाऊन टोरो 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 बोलत राहतेस तर सप्पा उतरवून टाकलीस माणसाची. बोलू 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 एवढी महागाची दारू पेलो आणि पार तुझ्या कुत्र्यानं तुझ्या बोलण्यापायी पार उतरूनच गेली. चला अजून प्यायला जायला लागते का? हट बेटा.
सरम सांडे कोटचाव का तुमच्याच तर अशा लोकांमुळे गावाची बद्दी होते पूर्ण. पेव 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 पूर्ण गावाचा नाश नाही इदास करत आहात तुम्ही.
ए पुष्पाबाई, पेतो तर मी आपल्या पैशाचे पेतो हं? तू देतेस का पैसे? का तुझा नवरा देते का मला? हां, पेतो तर त्या दारूवाल्याचा घर भरते, त्या दारूवाल्याचा घर पोचतो मी. हां, तुझा का जाते? तुले का जाते म्हणतो मी आपल्या रस्त्यानं जातो चुपचाप. हां हा, फक्त तुझा कुत्रा मला डिस्टर्ब करते, फक्त एवढाच बोललो ना मी तर टोरंग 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 लावलीच जशी लावलीच जशी लावलीच, अजून तुझा भोंगा उतरतच नाही, साऊंड वाढतच आहे वाढतच आहे.
बोलू नाही तर का करू? तू माझ्या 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 पोरीला का म्हणलास तू लपडेल म्हणलास ना? हां, आणि एवढाच तुला सेवक आहे दारूची आणि त्या दारूवाल्याचा घर भरायचा आहे तर पे ना मस्त, पे पे ना मस्त, त्या नालीत पडून राह का काहीच कर, नाही तर जंगलात जा, कुठे जा, मसन खटीत जा, मला नको सांगू. पण या गल्लीतून असे नाचक्की ना असे धंदे करायचे नाही, लक्षात आलं? आणि माझ्या कुत्र्याला काही म्हणायचं नाही, नाही तर मी बोलेन आणि माझ्या कुत्र्यासकट तुझेसुद्धा पाय तोडून ठेवेन. हां, माझ्या कुत्र्याला आत्ता छुल्ले म्हणल्याबरोबर तुला फार तिळून टाकते.
असा माझे पाय तोडता नाही का? हां थांब, कसा थांब, आता उतरलीच आहे माझी, आता थोडंसं अजून दोन बंपर पेऊन येऊ दे, मग तुझा कुत्र्याची काढतो आणि तुझी काढतो. थांब बरं, येऊ दे बरं मला तिकडून.